श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातूनच आपल्याला शिकायला मिळते. स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असे आपण म्हणू शकतो. ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरते. श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या मुलासोबत गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळप्पांनी पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोडा वेळपर्यंत तरी शांतता राखा असं म्हणत स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचं नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनांना आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाही. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सवळं ववळं यांच्या जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाहीत. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवा यांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु कोलस्वामीकडे जातात. गोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाही, उलट ते गोलस्वामींना आपल्या गुरुस्वामी समर्थाबद्दल सांगतात. गोलप्पास्वामी सोन्याचे लालूच देऊन आपला शिष्य करून असं पाहतात. वामनबुवा आणि गोलपस्वामी यांच्यात वाद विवाद होतात. जाता जाता वामनबुवा सांगतात, माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला.
तिकडे शास्त्रीबुवा गोलप्पा स्वामीकडे दगड घेऊन या सोन्या करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर गोलप्पा स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही आणि त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला गोलप्पा स्वामी धर्मशाळेत जातात. गोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवावर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने गोलप जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, गोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले वाढायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करता यावा. अशा प्रकारे सामर्थ्य शक्तीचा योग्य उपयोग स्वामींनी करून दिला. तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.